महादेवी उर्फ माधुरी या हत्तीनीला माननीय कोर्टाच्या आदेशाने वनतारा या गुजरातमधील जामनगर येथे रिलायन्स फाउंडेशनद्वारे चालवण्यात जाणाऱ्या Greens Zoological Rescue and Rehabilitation Centre या ठिकाणी नेण्यात आलेले होते. हा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेला होता. माधुरी हीस परत आणण्यासाठी मोठी मोहीम राबवण्यात आलेली होती. याबाबत गुजरातमधील जामनगर येथे रिलायन्स फाउंडेशनतर्फे चालवल्या जाणाऱ्या Vantara Greens Zoological Rescue and Rehabilitation सेंटरच्या कारभाराची चौकशी करण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाने विशेष तपास पथक स्थापन करण्याचे म्हणजेच SIT स्थापन करण्याचे आदेश दिलेले आहेत. SITला इतर गोष्टीसोबतच भारत आणि परदेशातून विशेषतः हत्तींमधून प्राण्यांच्या अधिग्रहणात वन्यजीव संरक्षण कायद्यातील तरतुदी आणि इतर संबंधित कायद्याचे पालन करण्याची चौकशी करावी लागेल. SITचे नेतृत्व सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश जे चेलमेश्वर हे करतील असे आदेश देण्यात आलेले आहेत. माननीय न्यायमूर्ती राघवेंद्र चव्हाण, उत्तराखंड आणि तेलंगणा उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश श्री हेमंत नागराळे IPS, माजी मुंबई पोलीस आयुक्त श्री अनिश गुप्ता IRS, अतिरिक्त आयुक्त सीमाशुल्क हे SITचे सदस्य राहतील. केंद्राच्या कारभाराबाबत व्यापक आरोप करणाऱ्या अधिवक्ता CR Jaya सुकीन यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेवर सुनावणी करीत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती पंकज मिथल व माननीय न्यायमूर्ती प्रसन्ना बी वराळे यांच्या खंडपीठाने हे SIT नेमणुकीचे आदेश दिलेले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने असे निरीक्षण नोंदवले आहे की याचिकेत कोणत्याही आधारभूत साहित्याशिवाय आरोप केले गेले आहेत आणि सामान्यतः अशा याचिकेवर विचार केला जाऊ नये. त्याचवेळी माननीय न्यायालयाने पुढे असे म्हटलेले आहे, विशेषतः वस्तुस्थितीच्या अचूकतेची पडताळणी न झाल्यामुळे न्यायाच्या दृष्टीने स्वतंत्र तथ्यात्मक मूल्यांकनाची मागणी करणे योग्य वाटते, जे आरोपानुसार उल्लंघन सिद्ध करू शकतील. त्यानुसार दीर्घकाळ सार्वजनिक सेवेत असलेल्या निर्दोष आणि सचोटी आणि उच्च प्रतिष्ठेच्या आदरणीय व्यक्तींचा विशेष तपास पथक म्हणजेच SIT यामध्ये समावेश करून SIT स्थापन करण्याचे निर्देश देणे उचित वाटते, असा निष्कर्ष माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलेला आहे. त्यासोबतच या SITचे कार्यक्षेत्र काय आहे याबाबत ही निर्देश दिलेले आहेत.
SIT खालील बाबींची तपासणी करेल आणि अहवाल सादर करेल असे माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. भारत आणि परदेशातून प्राण्यांचे, विशेषतः हत्तींचे अधिग्रहण कसे झाले? वन्यजीव संरक्षण कायदा 1972 आणि त्याअंतर्गत बनवलेल्या प्राणी संग्रहालयासाठीच्या नियमांचे वनतारा यांनी पालन केले आहे का? तसेच लुप्तप्राय वनस्पती आणि प्राण्यांच्या प्रजातींच्या व्यापारावरील आंतरराष्ट्रीय करार आणि आयात निर्यात कायद्याचे आणि जिवंत प्राण्यांच्या आयात निर्यात संबंधी इतर वैधानिक आवश्यकतांचे पालन झाले आहे का? पशुसंवर्धन, पशुवैद्यकीय काळजी, प्राणी कल्याणाची मानके, मृत्यूदर आणि त्यांची कारणे या सर्व गोष्टींचे पालन झाले आहे का? हवामान परिस्थितीबद्दलच्या तक्रारी आणि औद्योगिक क्षेत्राजवळील स्थानांबद्दलचे आरोप याचिकेमध्ये करण्यात आलेले होते, त्याचीही चौकशी ही SIT करेल. व्हॅनिटी किंवा खाजगी संग्रह तयार करणे, प्रजनन संवर्धन कार्यक्रम आणि जैवविविधता संसाधनांचा वापर याबद्दलच्या आलेल्या तक्रारीची चौकशी SIT करेल. पाणी आणि कार्बन क्रेडिट्सच्या गैरवापराबद्दलच्या तक्रारी तसेच याचिकेमध्ये उल्लेख केलेल्या लेख, कथा, तक्रारीमध्ये तसेच सर्वसाधारणपणे केलेल्या कायद्याच्या विविध तरतुदींचे उल्लंघन, प्राणी किंवा प्राण्यांच्या वस्तूंचा व्यापार, वन्यजीव तस्करी इत्यादींच्या आरोपाबाबतच्या तक्रारीची चौकशी ही SIT करेल. आर्थिक अनुपालन, मनी लॉन्ड्रिंग इत्यादीबाबतच्याही तक्रारी याचिकेमध्ये करण्यात आलेल्या होत्या, त्या संदर्भात ही चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या याचिकेमध्ये केलेल्या आरोपाशी संबंधित इतर कोणत्याही विषय, समस्या किंवा बाबीबद्दलच्या तक्रारी तसेच SITला केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण, CITES व्यवस्थापन प्राधिकरण, पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय आणि गुजरात राज्य त्यांच्या वन आणि पोलीस विभागांसह या सर्वांनी पूर्णपणे सहकार्य केले पाहिजे असेही माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे स्पष्ट केलेले आहे की या आदेशाचा अर्थ कोणत्याही वैधानिक प्राधिकरणाच्या किंवा वनताराच्या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित करणे असा लावता कामा नये असे स्पष्टपणे म्हटलेले आहे. माननीय न्यायालयाने असे म्हटलेले आहे की त्यांनी आरोपांच्या गुणवत्तेवर काहीही व्यक्त केलेले नाही आणि SIT चौकशी ही केवळ तथ्य शोधण्याची ही प्रक्रिया आहे. त्यामुळे SITला याचिकेमध्ये करण्यात आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने 12 सप्टेंबर 2025पर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. केसचे नाव CR Jaya Sukin विरुद्ध भारत सरकार. माहिती आवडल्यास माहितीला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचे बटन दिसत असल्यास त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप हे बटन क्लिक केल्यामुळे माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाते. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा.